गणपती बाप्पा मोरया. सो नमस्कार मित्रांनो, Journey With Chetan स्वागत आहे.
नमस्कार.
सो गेले काही दिवस आम्हाला लाईव्हला भरपूर सारे क्वेश्चन येतात आमच्या पर्सनल लाईफबद्दल की तुमची लव्ह स्टोरी सांगाल का, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. सो याबद्दल ही व्हिडिओ आहे, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो चला तर मग सुरुवात करूया आपण आता. सो फर्स्ट प्रथमतः तुम्हाला सांगतो, ही माझी बायको आहे, कारण भरपूर जणांना ही माझी बहीण वाटते, कारण विचारतात की तुमचं नातं काय.
हम्म.
सो ही माझी बायको आहे आणि आमचं लग्न चोवीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी झालं आणि आमचं लव्ह मॅरेज आहे. आणि लव्ह मॅरेजची सुरुवात तू सांगतेस की मी सांगू?
हम्म, तू सांग.
सो आमचं सोशल मीडिया लव्ह आहे, म्हणजे फेसबुक लव्ह. सो आता पुढचं दीक्षू सांगेल.
हम्म. नाही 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 सांग ना, मला बघायचं तुझ्या किती लक्षात आहे ते.
बापरे, आज माझी परीक्षा घेते आहे दीक्षू. सो असंच मी फेसबुकवर प्रोफाईल स्क्रोल करत होतो, तर मला ही दिसली आणि तिचा फोटो जो होता तो मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवेनच तेव्हा काय फोटो होता. सो मला तो फोटो बघता क्षणी ती पसंत पडली आणि मुळात तेव्हाच माझा फर्स्ट ब्रेकअप झाला होता. माझा मित्र आहे सिद्धेश घाडी, तर त्याने मला भरपूर सपोर्ट केला होता त्या बाबतीत. सो मित्रा, तू ही व्हिडिओ बघत असेल तर खरंच धन्यवाद, त्याने मला खूप सांभाळून घेतलं आणि त्या तो म्हणा म्हणाला की जे होतं ते चांगल्यासाठी होतं, सो पुढे जा आयुष्यात, रडत बसू नकोस, रडत बसून काही होणार नाही. सो खूप धीर दिला त्याने. त्यानंतर मला त्याच पिरियडमध्ये मला हिची प्रोफाईल सापडली आणि फोटो बघितल्यावर मी विचार केला की आमच्याच कास्टची बघायची. सो मला हिची प्रोफाईल सापडली. त्यानंतर मी तिला मॅसेजेस वगैरे करायला लागलो. ही पण म्हणजे मुली माहिती आहे ना जनरली केवढा भाव करतात की बाबा मुलाला रिप्लाय देत नाहीत काय नाही, पण मी आपला मेसेज करायचो हाय हाय आणि नॉर्मल चॅटिंग झाली, जेवलीस का वगैरे, तर तिची सुरुवात झाली. आणि नंतर सडनली ती बोलली की माझा आज बड्डे आहे, तर मला कोणी विश नाही केलं, अशी ती स्वतःहून बोलली. तर मग मला पण असं राहावं असं झालं की मी म्हटलं थांब.
ॲक्च्युली त्या दिवशी मी खूप अपसेट होते. अं, जसं ह्याच्या लाईफमध्ये झालं होतं तसंच अं, माझ्या लाईफमध्ये झालं होतं आणि हे कॉमन आहे, आता हे प्रत्येकाला माहिती असतं, प्रत्येकाचा पास्ट असतो. सो सेम गोष्ट माझ्या लाईफमध्ये झाली होती आणि ती पण माझ्या बर्थडेच्या दिवशी झाली होती आणि मी खूप अपसेट होते तेव्हा. तर मला आठवतं मी कॉलेजमधून येत होते, ऑटोत होते आणि अं, त्याचा मला मेसेज आलेला आणि नॉर्मली बोल बोलायचो आम्ही, मला वाटतं सात आठ दिवस आधी बोलत होतो. तर मी त्याला म्हणा तर त्याला मी असं असा मेसेज टाकलेला की आज माझा बर्थडे आहे, तू तरी मला विश कर असं.
हम्म म्हणजे मला मेसेज टाकला त्याने.
हम्म.
<coughs>
तर
सो मी मग तिला तिला बोललो तुझा नंबर दे मला. जनरली कोण नाही लवकर शेअर करत, बट तेवढा मी ट्रस्ट I think ठेवलेला होता तिच्यावर, तिनेही माझ्यावर ठेवला होता. तर आम्ही जनरल चॅटिंग करायचो, हाय जेवलास का, झोपलास का वगैरे तेवढीच. बट त्यानंतर तिने नंबर शेअर केला आणि मी ट्विटी मला कार्टून भरपूर आवडायचं त्यावेळेस, तर मी स्टेटसला ठेवलं माझ्या व्हॉट्सअप स्टेटसला की हॅपी बर्थडे ट्विटी, आणि तिला पाठवलं की बघ हा मी तुझ्यासाठी हा स्टेटस ठेवला आहे, तुझा फोटो तर ठेवू शकत नाही कारण डाऊट येईल सगळ्यांना, म्हणून मी हा फोटो ठेवला आहे. सो तीही खूप खुश झाली, तिला खूप. तुला कसं वाटलं मी तो स्टेटस ठेवला?
हां, मला मला छान वाटलं, पण त्या दिवशी थोडी मी डाऊनच होते. पण नंतर मग चेतनने जसं म्हणजे थोडं थोडं तो मला समजवत होता आणि मला वाटतं एक दीड महिना आधी तोही या सिच्युएशनमधून बाहेर आला होता आणि नंतर मला तो थोडं सांगत होता की ठीक आहे ना, मग आपण अशा लोकांसाठी आपली लाईफ का स्पॉईल करायची, आपण का थांबवायचं वगैरे असं तसं. पण थोडा ट्रस्ट उडाला होता, त्यामुळे मी ह्याच्याशी पण एवढं बोलायची नाही. मला वाटतं की चेतनची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केली म्हणजे फर्स्ट टाईमला केली होती तेव्हा मी त्याला अनफ्रेंड केलं होतं. अनफ्रेंड म्हणजे मला वाटतं रिक्वेस्ट ॲक्सेप्ट नव्हती केली, not नाव केलं होतं. परत त्याची रिक्वेस्ट आली, मग मला वाटलं हा मला ओळखतोय आणि आपल्या जे समाजाच्या वगैरे टुर्नामेंट्स होतात, सो मला वाटलं त्याच्या म्हणजे प्रोफाईलमध्ये गेली तर जे आपले काही ओळखीचे आहेत तर त्यांचे फोटोज वगैरे मला दिसले.
हम्म.
म्हटलं की ओके हा प्रभादेवीचा आहे असं म्हणजे झालं. तर ठीक आहे आपण बघूया, कारण पहिली not नाव केली, परत ह्याने रिक्वेस्ट पाठवली म्हणून म्हटलं हा ओळखीचा आहे, म्हणून मग एक्सेप्ट केली. आणि आम्ही जनरली म्हणजे नॉर्मल आपलं असं बोलतो, तुम्हाला सतत मेसेज करायचा जेवलीस का, कशी आहेस काय, मी इग्नोर करायचे की ठीक आहे मुलांना सवय असते मेसेज करायची. आजही मला दहा मेसेज विचारायला याला मी दाखवते, आजही मला दहा दिवसातून दहा जणांचे वेगवेगळे मेसेज येतात, हाय कशी आहेस, तू बोलत नाही, रिप्लाय करत नाही, पण तुला बराच ॲटिट्यूड आहे.
हम्म येतात. ॲटिट्यूड आहे का?
पण प्रत्येक जणांना रिवर्ट करणं पॉसिबल नसतं आणि मला नाही आवडत. सो पण माहिती नाही मी चेतनला कसा काय रिप्लाय केला आणि तसं.
कारण मला वाटतं ती त्या झोनमध्ये होती की कोणा म्हणजे एका मुलाने तिला हे केलेलं होतं, म्हणजे फसवलेलं होतं, बट तो विश्वास तिने माझ्यावर दाखवला, कारण आम्ही चांगले तेव्हा फ्रेंड झालो होतो, खूप छान मैत्री झाली होती आमची.
आणि तू मला म्हणाले आठ दहा दिवसात त्या एक वीकमध्ये चेतनने मला बऱ्याच गोष्टी शेअर केल्या होत्या की म्हणजे त्याचा ब्रेकअप झाला किंवा त्या किंवा म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी त्याने त्याच्या लाईफमधल्या शेअर केल्या होत्या. आणि मग मी पण त्याला सांगायचं आहे की नाही रे, माझा विश्वास नाही आता या गोष्टीवरती किंवा मला या गोष्टीत पडायचं नाही, ठीक आहे जे काय ते आई बाबा बघतील, म्हणजे या असं आमचं डिस्कशन झालं होतं स्टार्टिंगला.
हम्म.
त्यानंतर माहीत नाही
तेव्हा प्रपोज वगैरे मी तिला किंवा तिने मला अजिबात केला नव्हता. ॲज अ फ्रेंड आम्ही फक्त बोलत होतो.
नाही म्हणजे हे जुलैमधली गोष्ट ही.
हम्म.
आणि नंतर मला वाटतं आम्ही सप्टेंबरपर्यंत as a friend hi bye okay कसं आहेस आमचं नॉर्मली व्हायचं की मग नंतर त्यावेळेत मग भेटणं वगैरे झालं नव्हतं, पण अशा गोष्टी व्हायच्या.
तेवढंच.
असं पण आमचं डिस्कशन झालं होतं की तुला काय आवडतं, की तुला चेतन मला विचार, हां चेतन मला सगळं विचारायचं डिटेलमध्ये की तुला काय आवडतं, तुला कुठली डिश आवडते, तुला काय म्हणजे तुला कसा मुलगा पाहिजे.
हम्म. आवडता कलर कुठला तुझा?
विचारता विचारता त्याने मला असं विचारलं की तुला कसा मुलगा पाहिजे. नंतर मग मी त्याला मग असं सांगितलं, पण मी ठरवलं होतं कारण जो जे माझं पास्ट होतं तो पण आपल्या म्हणजे समाजातला होता तो, तर मी असं ठरवलं होतं की नाही मला समाजात नाही हे करायचं आहे. तर हां, आणि मी ठरवलं होतं की नाही मला समाजातलं नाही करायचं आहे.
आणि मी ठरवलं होतं की समाजातलीच मुलगी बघायची,
सो मी म्हटलं की बघू नंतर पुढे प्रॉब्लेम्स येतील, मलाही माहिती होते, पण मी ठरवलं होतं की नाही मला ह्या गोष्टी नाही पडायचं आहे.
कारण एकदा विश्वास गेला होता थोडा.
आणि मी हां इन फ्युचर कधी केलं तर मग मी समाजातला नाही करणार आहे, मी बाहेर. आणि मी ठरवलं होतं की ठीक आहे, आता माझं प्रोफेशन आर्टमध्ये आहे, कमर्शियल आर्टिस्ट होते मी, म्हणजे तेव्हा मी नुकतेच कॉलेजमध्ये होते. तर मी ठरवलेलं की नाही मला आर्टिस्टच नवरा पाहिजे. तर बाकी मग नंतर चेतनने मला सगळे प्रश्न विचारले आणि चेतनने सांगितलं की बघ बाकी सगळ्या गोष्टी होऊ शकतात, म्हणजे मी ॲक्सेप्ट करेन, पण म्हणजे आमचं अचानक असं नकळत हे बोलणं झालं होतं, पण सॉरी मी आर्टिस्ट नाही आहे.
हम्म.
चेतनने मला हा मेसेज टाकला होता. नंतर मग आमचं हे झालं, तू काय करतोयस, तू तुला का कम्पेअर करतोयस. त्याच्यानंतर मग हळूहळू असं आमचं बोलणं होत गेलं. बाकी आता पुढे चेतन सांगेल,
त्यानंतर आम्ही प्लॅन केला भेटायचा. सो मी हिला मेसेज केला की आपण भेटू शकतो का? तर ती शक्यतो नाही म्हणत होती, कारण अचानक कसं कुठल्या मुलाला भेटणार. सो मग थोड्या दिवसांनी अजून चॅटिंग केली आम्ही आणि मग नंतर माहिती नाही काय मी परत तिला विचारलं तर तिने विचारलं की कुठे भेटू शकतो. तर मी म्हटलं वरळी तुला भरपूर लांब पडेल, म्हणजे दादर एरियामध्ये आहो राहतो राहायचो मी. सो आता नंतर तीच बोलली की आपण बोरिवली नॅशनल पार्कमध्ये भेटू शकतो का, जे बोरिवली स्टेशन जवळून हार्डली दहा ते पंधरा मिनिटावर आहे.
कारण मला नियर तेच होतं. तर मग म्हटलं की तू तेव्हा भेट. आणि लाईफमध्ये मी कधी बंक केला नव्हता कॉलेजला, सो मला नव्हतं करायचं ते, म्हणून मी मग कॉलेजवरून जाऊन आल्यावरती ह्याला भेटले होते. आणि मला भीती वाटत होती, कारण ह्याने मला वाटतं सतरा तारखेला सतरा सप्टेंबरला ह्याने मला प्रपोज केला.
हम्म.
तर मग माझं असं होत होतं की तू आधी मला भेट, कारण दोन हजार सोळाला मी जास्त थोडी तब्येत झाली होती आणि मला इन्फेक्शन झालं होतं, तर तेव्हा मला स्टेरॉइड दिल्या होत्या आणि त्याच्यामुळे माझं वेट बरंच वाढलं.
खूपच वाढलं होतं, ब्लडमध्ये इन्फेक्शन झालं तिला.
आणि मला वाटतं मी आता आहे, हां तर मला वाटतं मी आता आहे त्यापेक्षा मी हेल्दी झाले होते बरेच. तर मग मी त्याला म्हटलं एक काम कर, तू आधी मला भेट, कारण तुम्हालाही माहिती आहे आपले फोटोज सगळे म्हणजे एडिट असतात, म्हणजे आपण स्नॅपचॅट वापरतो किंवा या गोष्टी, आणि आपण कॉलेज लाईफमध्ये तुम्हालाही माहिती आहे. तर मी त्याला म्हटलं एक काम कर, तुम्हाला आधी भेट, नंतर आपण डिस्कस करूया. तर तो पाठीच लागला होता की कधी भेटूया कधी भेटूया. तर मग आम्ही एकवीस तारखेला भेटलो होतो. आणि सॉरी आई, मी तुला पण नाही सांगितलं होतं ना, मी वहिनीला सांगितलं होतं. आणि मी वहिनीला आधी प्रॉमिस केलं होतं की जे काही असेल तर मी तुला सांगेन म्हणून. तर मी तिला पण नव्हतं सांगितलं. आणि मग नंतर मग आम्ही भेटलो. ह्याला
ती भेटण्याची पण एक वेगळीच मजा आहे. मी तुम्हाला सांगतो की स्टेशनला आम्ही जसं उतरलो तसं हिला फोन केला की तू कुठे आहेस, तर ती बोलली तुझ्या मागेच उभी आहे.
हम्म हम्म
कॉल चालू होता आमचा तेव्हा आणि मागेच उभी आहे. तर सडनली हिने येऊन मागून म्हणजे ओळखलं नाही म्हणजे काय नाही, आणि मागून येऊन माझा हात पकडला डायरेक्ट. मी फॉर्मल,
हो, कारण आम्ही एकमेकांना बघितलं पण नव्हतं. आणि चेतन मला शोधत होता आणि मी तिथे खूप क्राऊड होतं, पब्लिक होती दुपारच्या टायमाला. तर मग मी पब्लिक ब्रिजच्या इथे उभे होते आणि मग पटकन मी जाऊन त्याचा हात पकडला आणि मला पण कळलं नाही पटकन एवढं.
मी म्हटलं कोण हात पकडतं तर बघते तर ही.
हा, आणि मी पटकन जाऊन त्याचा हात, आणि मस्त पाऊस पडत होता, आमची पहिली भेट एकदम पावसात झाली.
आणि ती फिलिंग खूप छान होती, म्हणजे डायरेक्टली येऊन तिने हक्काने पकडला हात.
सो
मी म्हटलं हा हात सोडणार नाही,
पण हे मी ठरवलेलं नव्हतं, खरंच ठरवलेलं नव्हतं. पण असं हा पूर्ण म्हणजे असं शोधत होता मला, तर मी पटकन जाऊन पाठून हात पकडला होता त्याचा की अरे मी इथे आहे असं.
पण माझ्या कुठेतरी मनात होतं.
आणि नंतर मग जे काय आम्ही ऑटोने वगैरे गेलो तिथे आणि आत गेलो तसं मग
आता तुमचा मोठा प्रश्न की प्रपोज कोणी केला, बरोबर?
हम्म,
म्हणजे हिने मला केला की मी तिला केला. बट नंतर तिने सुरुवात केली की बघ चेतन, तू असा विचार करत असशील तर मी बघ मी केवढी जाडी आहे. आणि ती ॲक्च्युली खूप जाडी होती. नंतर मी विचार केला की नाही, जर मला मला ॲक्च्युली स्वभाव खूप आवडलेला, म्हणजे माणसाची म्हणजे माणूस जाडा बारीक होत असतो लग्नानंतर, पण माणसं जाडी बारीक हार्मोन्समध्ये चेंजेस होत होता असतात. बट मी असा काही विचार केलाच नव्हता. मी तिला सरळ बोललेलो की तू जाडी असेल किंवा बारीक असेल मला काही फरक पडत नाही, बट तुझा स्वभाव कसा आहे, तू सगळ्यांना समजून घेतेस का, घरी आई वडिलांना समजून घेतेस का, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ती गोष्ट मला तिच्यात दिसली. सो आणि तीही त्यावर ॲक्सेप्ट झाली. आणि नंतर तिने मला स्वतःहून विचारलं की तुझं काय म्हणणं आहे, जर मी तू सांगशील का?
हम्म, मी त्याला म्हटलं की तुझं काय म्हणणं आहे. मी हा बोलल्यावरती ॲक्च्युली माझ्या अटी होत्या बऱ्याच, की माझी मेन अट होती की मला आधी ह्या म्हणजे आधी जरा हे झालेलं, मा चीट झाली होती माझ्याबरोबर, ते तुम्हाला मी सांगितलं. तर मला मला खरंच टाइमपास नव्हता करायचा. तर मी चेतनला म्हटलं की आपण आधी घरी सांगूया. माझी हीच अट होती. आणि थोडा चेतन एक दोन दिवस थोडा चिडला होता माझ्यावर, तू का वेडी आहेस का, एवढ्या लवकर घरी सांगूया का, असं तसं.
हम्म. कारण लगेच कुठल्या माणसा माणसावर कसा विश्वास ठेवणार, म्हणून मी तिला म्हटलं की आपण थोडा एकमेकांसोबत टाइम स्पेंड करूया, जेणेकरून आपले स्वभाव एक एकमेकांमध्ये मिळतील.
हम्म. त्याला मी म्हटलं की बघ, तुझ्याकडून हा असेल किंवा माझ्याकडून हा असेल, पण मला असं वाटतं की आपण घरी सांगावं, कारण मला टाइमपास नको आहे, मला जे काय आहे ते प्रॉपर हवं आहे, शेवटपर्यंत हवं आहे.
हम्म.
सो असं आमचं ठरलं होतं. आणि मग तेव्हा चेतन एक दोन दिवस नुसता चिडचिड करत होता की तुला अक्कल आहे काय, तू काय बोलते असं असं तसं.
आणि याच्यामध्ये माझी मोठी कंडिशन होती की मला करिअर करायचं आहे, की मला प्रॉपर वेल सेटल व्हायचं आहे.
हां.
सो मी एवढ्या लवकर कमीत कमी तीन वर्ष तरी लग्न करणार नाही, असं मी तिला सांगून ठेवलं होतं.
आणि तो तेच बोलत होता की घरी सांगितलं की घरचे घाई करतील असं तसं, पण तरी पण मी म्हणत होते की बघ, मला असं वाटतं की मला आत्ता आईबाबांपासून वगैरे काही लपवायचं नाहीये.
आणि हम्म हम्म हम्म.
तर मग एकदा झाला तयार तो, मी सेम म्हणाल्याप्रमाणे बोरिवलीलाच उतरायचे, तर मी बोरिवलीला उतरले आणि त्याला मी सांगितलं की मला माहिती नाही तू तुझ्या आईबाबांना कधी सांगायचं ते सांग, पण मी आज आईबाबांना बोलणार आहे. आणि त्याला मी हे सांगितलं की आईबाबा हा म्हणाले तर आपण पुढे जायचं. मला माहिती आहे खूप मी विचित्र वागले होते, पण मला असं झालेलं की आईबाबा हा म्हणाले तर पुढे जायचं, नाहीतर आपण फ्रेंड म्हणून राहूया. तर मीही नसते राहिले, पण तरी पण मी बोलले तेव्हा. तर चेतन म्हणाला ठीक आहे. आणि मग सेम मी घरी आले, जेवले वगैरे सगळं, आणि बाबा जेवत होते, ते माझ्यासाठी थांबायचे, आई बाबा दोघंही जेवायचे.
मला वाटतं या डेअरिंगला तुला सलाम करायला पाहिजे. म्हणजे आपल्या स्वतःच्या लग्नाचा विचार घरच्यांसमोर मांडणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
नाही, मला थोडा वेळ वाटलं होतं, म्हणजे म्हणून मी आधी बाबांना जेवायला दिलं होतं. म्हटलं बाबा आधी जेवून घेऊ देत, नंतर हा विषय मांडते. मग बाबा जेवले आणि बेडवरती बसले आणि मी आणि आई समोर समोर बसलो होतो जेवायला फरशीवर, आणि मी मान खाली घालूनच होती. मग बाबा मला एक मुलगा आवडतो. बाबा म्हणाले कोण आहे? हं. तर मग मी त्यांना सांगितलं असं असं आहे, प्रभादेवीला वगैरे राहतो असं. बाबा बाबांनी विचारलं की कास्टमधला आहे का आपल्या? म्हटलं हो. मग बघू. मग मग त्यांनी फोटो बघितला, मग हा काय करतो, मग त्यांना सांगितलं. आणि मग म्हणाले की आईला डायरेक्ट त्यांनी फोन दिला की तुला तर माहितीच असेल, बघितलं असशील ना तू जावयाला डायरेक्ट फोन दिला. तर मी मला असं झालं की हा बाबांनी ॲक्सेप्ट केलं म्हणून तर ते डायरेक्ट जावयाला वगैरे बोलले. आणि पण मी आईला नंतर नंतर थोडी थोडी हिंट दिली होती की बाबा हा माझं असं आहे, पण पण तेव्हा आम्हाला मला वाटतं घरून म्हणजे असं भेटायला वगैरे पण एवढं कोणी काय म्हणजे हे नव्हतं केलं आमचं ठरल्यावरती.
हम्म.
आणि नंतर मग चेतनच्या घरी पण त्याने सांगितलं, मला वाटतं पंधरा एक दिवसांनी सांगितलं असेल. आम्ही, त्याची बहीण आली होती कझिन, तर आम्ही राणीच्या बागेत गेलो होतो. आणि तिथून येताना बाबांचा फोन तर माझं नेहमी असायचं, सांग ना मला, मला त्यांच्याशी बोलायची खूप इच्छा व्हायची, कारण चेतन मला सांगायचा ना म्हणजे त्यांच्या घरीचं वगैरे, तर सांग ना, दे ना बाबांना, मी बोलते दे ना, मी बोलते दे ना, म्हणजे असं व्हायचं. तर मला वाटतं त्या दिवशीच मी पहिल्यांदा बाबांच्या फोनवरती बोलले होते. आणि गेलो मग बाबा म्हणाले एक काम कर, घरी ये ना तू. तर म्हटलं हाच मला आणत नाहीये घरी, मला कधीपासून यायचं तुम्हाला भेटायला.
आम्ही त्या दिवशी हा म्हणजे
तर मग बाबांनी वाटतं त्याला सांगितलं की तू घरी घेऊन ये, एक काम कर तिला. आणि मग आम्ही घरी, हो राणीच्या बागेत गेलो.
आम्ही त्या दिवशी राणीच्या बागेत गेलो होतो वाटतं. भायखळ्याची राणीची बाग आहे तिकडे, अ, काकांची मुलगी होती, तर ती आणि आम्ही दोघं गेलो होतो. सो मी विचार केला की हाच एक क्षण आहे, कारण ते संडे होता वाटतं तेव्हा.
हम्म.
सो आम्ही घरी जातो आणि मग बाबांना विचारलं असं असं आहे, तिला घरी घेऊन येऊ का? तो बाबा बोलले हा ये ना घरी घेऊन. आणि मग आलो घरी आणि मग सांगितलं बाबांना, म्हणजे माझी हिंमत होत नव्हती मुळात, बट त्यांना म्हटलं की लिंगायत मुलगी आहे.
ते तसे बाबांना वगैरे ओळखत होते आधीपासून, त्यामुळे मग काही प्रॉब्लेम नाही झाला.
हम्म.
आणि पण घरच्यांना प्रॉब्लेम नव्हता, पण बाहेरच्यांना जरा जास्तच प्रॉब्लेम होता. तर
बाहेरची लोक बोलतात की ही जाडी आहे, ह्याच्यावरून तुला चांगली भेटली असती, बट माझ्या मनात असं काहीच नव्हतं.
हां,
माझा फोकस म्हणजे फिक्स होता की नाही करायचं तर हिच्याशीच, कारण मला हिचा स्वभाव भरपूर आवडलेला. कारण म्हणजे म्हणतात ना मनमिळाऊ, सगळ्यांना समजून घेणारी, तेवढीच हळवी पण आहे ती. तुम्हाला कळलं असेलच आपल्या लाईव्ह.
मग स्ट्रिक्ट पण आहे आणि पटकन रडायला पण येतं.
स्ट्रिक्ट तर भरपूर आहे, म्हणजे आमच्या इथे सगळी लहान मुलं तिला घाबरतात, पण तेवढंच तिच्यावर प्रेम करतात.
सो मग आजूबाजूवाल्यांनी जरा नाटकं केली होती, म्हणजे आमच्या नाही ह्यांच्या.
हम्म.
तर म्हणजे ही अशी आहे, ही जाडी आहे, तू काय करतोयस, हिच्यापेक्षा तुला चांगली भेटेल वगैरे.
हिच्यापेक्षा चांगली मुलगी भेटली असेल.
आणि हे मला मला वाटतं बरेच वेळाने चेतनने मला सांगितलं, तेव्हा मला लगेच सांगितलं नव्हतं.
हा. हम्म.
आणि ठीक आहे, आणि प्रत्येकाला ज्याचं त्याचं फळ मिळतंच, बाप्पा बसलेला असतो. आमच्या गाठी बांधल्या होत्या म्हणून त्या झाल्या पॉसिबल. जर चेतनच्या आईबाबांना प्रॉब्लेम असता तर तेही बोलले असते, पण त्यांनी
आम्ही हा मग आम्ही विचार केला असं, बट असं काहीच नव्हतं. बाबा बोलले ठीक आहे ना, एवढं काय टेन्शन घेतोयस तू, उलट ते मला म्हणाले असं.
हां तर झालं. अशी Amchi Love Story होती. आणि आणि आम्ही मला वाटतं फॅमिलीला भेटवलेलं आपलं सगळ्यांना माहिती असेल, इथे आपलं प्रबोधनला झालेलं ना, प्रबोधनला लोककला दर्पण झालं होतं.
हम्म.
तर तेव्हा
अ, रवींद्र नाट्य मंदिर, <clears throat> Prabodhan नाही, अ, रवींद्र नाट्य मंदिर जे दादरला आहे.
ओके ओके हां हां सॉरी, रवींद्र नाट्य मंदिरला जे आपलं लोककला दर्पण आपला प्रोग्राम झाला होता मुंबईला प्रभादेवीचा, तर तेव्हा चेतनला मी भेटवलं होतं.
<clears throat> हम्म. तर
आणि तेव्हा दादा वहिनीला माहिती नव्हत्या ह्या गोष्टी, आणि वहिनी एवढी चिडली होती. वहिनी मला वाटतं
दहा अकरा दिवस बोलली नसेल.
सा हां बोलली नसेल माझ्याशी.
की तू मला सांगणार होतीस, कारण मी तिला सांगितलं होतं, कारण माझं आणि वहिनीचं आजही बॉन्डिंग तेवढं आहे की सख्या बहिणीपेक्षा जास्त नाही, खरंच सख्या बहिणीपेक्षा जास्त.
कारण वहिनीचं एकच म्हणणं होतं की तू ह्या गोष्टीमध्ये पडू नकोस, तुझं करिअरमध्ये फोकस कर. सो एवढंच, ती बाकी काही वाईट विचार करत नव्हती हिच्याबद्दल.
तर मग मी तिला सांगितलं आणि मी ती आणि आमचं एवढं रिलेशन एवढं घट्ट आहे आणि तेव्हाही होतं. तर मी तिला म्हणाले होते की अगं नाही, मी तुला सांगणार होते, तर ती माझ्याशी बोलायचीच बंद झाली होती काही दिवस. पण शेवटी आपलं घट्ट नातं असतं, शेवटी नात्याला नातं अटॅच असतं. सो झाली वितळली ती पण थोड्या दिवसांनी. आणि आज माझ्यापेक्षा जास्त जीव चेतनवर लावते ती आणि म्हणजे भाऊच बनवून घेतलं नाही.
हम्म. हो.
सो असं अशी Amchi Love Story होती. बाकी काय म्हणायचं?
सो बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप छान आणि गोड अशी बायको मला मिळाली, तर खरंच मी देवाचे खूप आभार मानतो. अशी होती Amchi Love Story, एकदम क्यूटवाली लव्ह स्टोरी. सो तुम्हाला कशी वाटली तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता भेटू आपण असेच विषय घेऊन येऊ आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कारण आम्हाला बऱ्याच गोष्टी शेअर करायच्या तुमच्याबरोबर, अनुभव आणि खूप अडथळे आम्ही सिरियसली खूप हे केलं, सहन सहन केलं म्हणजे ते हां.
बरेच अनुभव आहेत आमच्या लाईफमधले असे. हो, स्ट्रगल भरपूर आहे. सो तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये नक्की सांगू.
सो तुम्हाला आम्ही सांगू व्हिडिओमध्ये नक्की. आणि काही जणांना मला वाटतं माहिती पण असतील, त्यामुळे काही जण साक्षीदार पण आहेत त्या गोष्टीचे. तर ठीक आहे, आपण बघूया, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया. So thank you so much, thank you.
so भेटू आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, thank you.